वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो. तुमच्या घरात नुसत्या गप्पा, तुमच्या घरात नुसत्या गप्पा, आमच्या घरात गणपती बाप्पा, आमच्या घरात गणपती बाप्पा. वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो. तुमच्या गळ्यात सोन्याची माळ, तुमच्या गळ्यात सोन्याची माळ, आमच्या गळ्यात तुळशी माळ, आमच्या गळ्यात तुळशी माळ. वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो. तुमच्या घरात चांदीचा पाट, तुमच्या घरात चांदीचा पाट, आमच्या घरात हरिपाठ, आमच्या घरात हरिपाठ. वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो. तुमच्या घरात श्रीखंडपुरी, तुमच्या घरात श्रीखंडपुरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी. वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो. तुमच्या घरात पाला, तुमच्या घरात भाजीपाला, आमच्या घरात पांडुरंग आला, आमच्या घरात पांडुरंग आला. वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही, वारकरी झालो, वारकरी झालो आम्ही भजनाला आलो, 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 वारकरी झालो आम्ही भजनाला आलो.